नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत 15/5/2025 रोजी एक GR काढण्यात आलेला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई. कार्यालय व्यवस्थापक संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था, महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर. 15/5/2025 रोजी एक GR काढण्यात आलेला. हा GR JEE NET MHT CET 2025-27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणकरिता योजनेचा तपशील. महाराष्ट्र राज्यातील मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष महाप्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE NET MHT CET batch 25-27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत महात्मा ज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB internet data पुरवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला मोफत टॅब देण्यात येणार आहे व त्याबरोबर 6 GB प्रत्येक दिवशी इंटरनेट डेटा तुम्हाला पुरवण्यात येणार आहे. या योजनेच्या लाभासाठी पात्रता: विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावे. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावे. सन 2025 इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरिता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांची निवड त्यांना इयत्ता 10वी परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. व अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, इयत्ता 11वीची विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट, दिव्यांग असल्याचा दाखला, अनाथ असल्याचा दाखला. आरक्षण: सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे: इतर मागासवर्गीय OBC 59%, विमुक्त जाती VGA 10%, भटक्या जमाती NTB 8, भटक्या जमाती क NTC 11, भटक्या जमाती ड NTDT 6, विशेष मागास प्रवर्ग SBC 6%, एकूण 100%. समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे: प्रवर्गातील महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत. दिव्यांगाकरिता 4% जागा आरक्षित आहे. अनाथासाठी 1% जागा आरक्षित आहे.
ड. अर्ज कसा करावा? महाज्योती www.mahajyoti.org या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application of GNE MHCT batch 25-27च्या training यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. अर्जासोबत सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावेत. अटी व शर्ती. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 31/5/2025 आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक, महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यात उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास किंवा महाज्योती कॉल सेंटरवर जाऊन संपर्क करावा. इथं नंबरही दिला आहे, संपर्क क्रमांक. अशा प्रकारे हा जीआर आपण पूर्ण वाचलेला. हा जीआर गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.